सर, मराठा आंदोलक सध्या सर्वसामान्य जनतेला देखील त्रास देत आहेत असं सध्या आता सोशल मीडियाच्या माध्यमातून व्हायरल होत आहे. यावरती तुमचं मत काय आहे?
आता मराठा आंदोलक त्रास देतात तर नेमकं कोणाला कसा त्रास होतोय आता हे स्पष्ट तुम्हाला करतो मी, कारण की त्रास कोणाला होणार माहिती आहे का? आता जे स्वतः आमच्या मुंबईमध्ये, आमच्या महाराष्ट्रामध्ये बाहेरून आलेत, जे परप्रांतीय आहेत, आज त्यांना त्रास होतोय. त्यांना त्रास कोणाचा होतोय? जे या राज्याच्या आणि या मुंबईचे मालक जे मराठी माणसं आहेत, आता आमच्या मराठा बांधव, आमच्या मराठी माणसं सगळे आम्ही एकच आहोत. आज जर आजपर्यंत मुंबई शहराने या परप्रांतीयांचं एवढं लोकसंख्या झेलली, आज आम्हाला कधी त्यांचा त्रास झाला नाही, तुम्हाला आमचा मराठा बांधवांचा त्रास होतोय, तर हा त्रास त्यांनाच होतोय फक्त की ज्यांना मराठी माणसाचा तिरस्कार आहे. आणि त्रास होणाऱ्यांना मला या मार्फत हे सांगायचे की ते आमचे मराठा बांधव आहेत आणि ते आमच्या महाराष्ट्र राज्यातलेच बांधव आहेत. ते कुठे तुमच्या दुसऱ्या राज्यातून आलेले लोक नाही आहेत, ते आमच्या राज्यातलेच बांधव आहेत. त्यांना पूर्णपणे अधिकार आहे, त्यांना पूर्णपणे हक्क आहे आंदोलन करण्याचा. आणि राहिला त्रास देण्याचा, तर तुम्हाला त्रास होत असेल तर तुम्ही सरकारला त्या गोष्टी सांगाव्या आणि सरकारने लवकर तोडगा काढून या आंदोलनाला त्यांचा न्याय मिळवून द्यावा आणि हे आंदोलन संपेल. कोणालाच हौस नाही तिकडून हे करायची, उपाशी कुठे घर कुटुंब सोडून इकडे यायची. लोक इकडे का आले? त्यांच्या पुढच्या भविष्यासाठी लोक इथं आले. आणि ज्यांना कोणाला त्रास होत असेल त्यांनी खुशाल मुंबई सोडून देऊन त्यांनी आपल्या आपल्या राज्यात तुम्ही निघून जा, परंतु तुम्ही पुन्हा जर मराठा आंदोलकांना बदनाम करण्याचा प्रयत्न करा तर मराठा आंदोलक खपवून घेणार नाही, कारण की त्या आंदोलकांचा हक्क आहे आणि त्यांना तो हक्क आम्ही देतोय. तो मुंबईमध्ये बांधव देत आहे, तर तुम्ही बोलणार बाहेरचे उपरे कोण तुम्ही? तुम्ही जे परप्रांतीय लोक तुम्ही आहात, तुम्हाला कोणी अधिकार दिला मराठा आंदोलकांना आंदोलकांना नावं ठेवण्याचा? आज हे गोष्टी काय झालं म्हणजे जे पेड मीडिया आहेत आणि त्याचबरोबर जे हे आहेत ना, म्हणजे आपण बोलतो ना आपण हिंदी चॅनल्स, त्यांनी मोस्टली सध्या हा खेळ केलाय की मराठा आंदोलकांनी गाड्या थांबवल्या, मराठा आंदोलक असं करतं. त्यांना मी जर बोलतोय केलं तर करून द्या, तुम्हाला त्रास होतोय तुम्ही सरकारला विचारा, सरकार का त्यांना त्रास देत आहे, त्यांना जेवढा त्रास होतोय तेवढा ते तुम्हाला त्रास देते, तुम्ही सरकारला ते जबाब विचारा काय आहे काय नाही ते. उगाच मराठा आंदोलनाला बदनाम करण्याचा प्रयत्न. आणि मराठा आंदोलक हे शिस्तबद्ध पद्धतीने त्यांनी आंदोलन केले. मराठा आंदोलन जर आपण पाहिलं असेल त्यांनी पन्नासहून अधिक आंदोलनं केली होती, मराठी क्रांती मोर्चाचे आंदोलन सगळे शिस्तबद्ध, लाखो लाखोंचे मोर्चे निघाले, सगळे शिस्तबद्ध आंदोलन होती. एकानेही आंदोलनाला कुठेही गाळबोट लागता लागला नाही. आणि तुम्ही आज त्या आंदोलकांना नावं ठेवताय, ते त्यांच्या न्याय हक्कासाठी तिकडे आले, त्यांना नावं न ठेवता
सर, आज त्यांची मोठी संख्या दिसत असेल परप्रांतीयांना, म्हणून त्यांना असं वाटत असेल.
परप्रांतीयांना घाम फुटलाय, परप्रांतीयांना वाटायला लागलं हे लोकांनी जर फिरले आमच्या विषयावर आणि आम्हाला पळून लावलं तर आमचं काय व्हायचं
बरोबर, कारण खूप मोठ्या संख्येने लोक जमले तिथे आणि हे तर क्षुल्लक आहे, बोटावर मोजण्या इतके, अजून आले नाहीये.
नाही. हेच उलट या गोष्टीतून परप्रांतीने हे शिकलं पाहिजे की तुम्ही जर पुन्हा एकदा जर तुम्ही याच्या पुढे जर विचार कराल की मराठी माणसांना आपण त्रास देऊ तुमच्या बिल्डिंगमध्ये, सोसायटीजमध्ये किंवा इतर कुठेही ठिकाणी, त्यावेळी लक्षात ठेवा की आमचा एक समाज, फक्त आमचा एक समाज एवढ्या संख्येने तो उतरतोय त्यांच्या हक्कांसाठी, तर ज्यावेळी विषय आमचा मराठी भाषेचा येईल त्यावेळी कसे येतील ते तुम्हाला झेपणार सुद्धा नाही. त्याच्यामुळे मराठा आंदोलकांना बदनाम करण्याचं काम, षडयंत्र हे सगळ्या प्रसारमाध्यमांनी लोकांनी थांबवलं पाहिजे. ते त्यांच्या न्याय हक्कासाठी तिकडे आहेत. आणि तुम्हाला त्रास होत असेल तुम्ही सरकारकडे मागणी करा, सरकारला विनवण्या घाला, सरकारच्या पाया पडा, काही करा, पण त्यांना न्याय मिळूपर्यंत ते तिकडे थांबतील आणि त्यांना पूर्ण अधिकार तिकडे थांबण्याचा.
आज आपण जो मराठा आंदोलकांचा विषय घेतला तो विषय तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट सेक्शनच्या माध्यमातून नक्की सांगा. आपल्या बदलापूर शहरामध्ये देखील अनेक मराठा बांधव राहतात, मराठा समाज आहे, तर त्या माध्यम आपले बदलापूरच्या माध्यमातून तुम्ही तुमच्या भूमिका नक्कीच मांडू शकता. कमेंट सेक्शनमध्ये तुमच्या ज्या काही प्रतिक्रिया असतील त्या नक्कीच देत चला. आणि या मराठा आंदोलनाला जो आहे तुमचा पाठिंबा आहे की नाही ते देखील आम्हाला जाणून घ्यायला नक्कीच आवडेल. बघत रहा आपले बदलापूर. स्वप्नालीसह धन्यवाद.